ज्या झाल्या बरोबर असतील, सुनीताजींबरोबर असतील किंवा अनेक गाठीभेटी झाल्या, या सगळ्या नॉन पॉलिटिकल होत्या. अ, काय असतं की कधी कधी अराजकीय चर्चा पण होत असते आणि अ, भाजपपेक्षा जास्ती प्रेम आणि आदर मिळतो.
ओके. काही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरलेला आहे किंवा काय?
नाही, गाठीभेटी ज्या झाल्या बरोबर असतील, सुनीताजींबरोबर असतील किंवा अनेक गाठीभेटी झाल्या, या सगळ्या नॉन पॉलिटिकल होत्या. अ, काय असतं की कधी कधी अराजकीय चर्चा पण होत असते आणि मला वाटतं ह्या गाठीभेटी एरवी पण होत असतात. त्या मुंबईत येतात तेव्हा आमची इथे गाठभेट होते, तसं दिल्लीला गेलो होतो तेव्हा ती झाली, पत्रकारांबरोबर पण गाठी.
एक एक कौटुंबिक कौटुंबिक संवाद जो आहे तो गांधी घराण्यासोबत वाढताना दिसून येतोय आणि
एक नक्की आहे की आदर, मान सन्मान आणि प्रेम हे नातं अ, भाजपपेक्षा जास्ती प्रेम आणि आदर मिळतो.
ओके. जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली? प्राथमिक प्राथमिक
काही चर्चा झाली नाही. जागा वाटप आणि सगळ्या चर्चा या महाराष्ट्रातच होत होत्या आणि आपण देखील ते कव्हर करत होतात.
वीस ऑगस्टला राहुल गांधी मुंबईत येणार आहेत.
मला वाटतं तो कार्यक्रम अजून पूर्ण फायनल व्हायचा आहे, काँग्रेसकडून ती तारीख यायची आहे.
मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची चर्चा काही झाली आहे का?
मला वाटतं त्यांचा चेहरा कोण आहे ते पहिलं ठरू द्या आणि तो चेहरा महाराष्ट्राला अ, पटणारा आहे का, कारण तो चेहरा गुजरातवरनं चालणारा चेहरा आहे त्यांचा.
आदित्य.